ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणात गुढीपाडव्यानिमित्त येत्या 9 एप्रिलला काढण्यात येणाऱ्या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचं यंदा रौप्य महोत्सवी 25वं वर्ष असून यामध्ये मोठ्या संख्येने जयघोष हिंदुत्वाचा, जल्लोष कल्याणकरांचा पाहायला मिळेल असा विश्वास आयोजक इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टर प्रशांत पाटील यांनी व्यक्त केलाय. या रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेची माहिती देण्यासाठी कल्याणच्या IMA हॉलमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला कल्याण संस्कृती मंचचे ॲडव्होकेट निशिकांत बुधकर, खजिनदार अतुल फडके, स्वागत यात्रा समन्वयक डॉक्टर प्रशांत पाटील, IMA कल्याणच्या नवनिर्वाचित अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर, नवनिर्वाचित सचिव डॉक्टर शुभांगी चिटणीस, डॉक्टर अश्विन कक्कर, डॉक्टर विकास सुरंजे यांच्यासह कल्याण संस्कृती मंच आणि IMAचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कल्याणातील हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचं यंदा 25वं वर्ष असून इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याणकडे त्याचे आयोजकपद देण्यात आलंय. या रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेमध्ये कल्याणकरांचा सहभाग वाढवण्यासाठी IMA कल्याणकडून गेली वर्षभरापासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत आणि या सर्व प्रयत्नांना मोठ्या प्रमाणात यश आल्याचं सामाजिक संस्था आणि लोकसहभागावरून 25,000च्या आसपास कल्याणकर सहभागी होणार असल्याचं IMAच्या नवनिर्वाचित अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर यांनी सांगितलंय. यंदाच्या रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेच्या कार्यक्रमांची सुरुवात 6 एप्रिल पासून केली जाणार आहे. 6 एप्रिल रोजी कल्याणच्या ऐतिहासिक भगवा तलाव येथील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांची आरती सोहळा, 7 एप्रिल रोजी कल्याण पश्चिमेत ठिकठिकाणी स्वच्छता अभियान, 8 एप्रिल रोजी वासुदेव बळवंत फडके मैदानात सांगीतिक कार्यक्रम होणार असून महाराष्ट्राच्या कलाविश्वात नावलौकिक मिळवलेल्या कल्याणातील गायक नचिकेत लेले, डॉक्टर संकेत भोसले, कोरिओग्राफर आशिष पाटील, कलाकार आदिती सारंगधर हे युवा कलाकार त्यात सहभागी होणार असल्याची माहिती स्वागत यात्रेचे समन्वयक IMAचे डॉक्टर प्रशांत पाटील यांनी दिली आहे. तर रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रेनिमित्त फडके मैदानात 25 फुटांची भव्य गुढीही उभारण्यात येणार आहे. जयघोष हिंदुत्वाचा, जल्लोष कल्याणकरांचा या ब्रीद वाक्याखाली ही स्वागत यात्रा काढण्यात येईल. ही रौप्य महोत्सवी हिंदू नववर्ष स्वागत यात्रा असल्यानं त्यामध्ये कल्याणातील प्रत्येक नागरिक आणि प्रत्येक सामाजिक संस्थेला सहभागी करून घेण्यात आलाय. त्यामुळे यामध्ये मराठी बांधवांसोबत गुजराती, मारवाडी, पंजाबी, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय अशा सर्वच प्रांतातील समाज बांधव पारंपरिक स्वरूपात सहभाग घेणार आहेत.
प्रथमच महाराष्ट्रात कल्याणमध्ये गुढीपाडवा 4 दिवसाचा उत्सव आहे.
हे उत्सवाची सुरुवात 6 एप्रिलपासून सुरू होणार आहे. 6 एप्रिलला प्रभू रामाची जी महाआरती आहे आपण कल्याणमध्ये 3 ठिकाणी ठेवली आहे. 7 तारखेला आपण गुढीपाडवा स्वच्छता अभियान करतो आहे. याच्यात आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं सहकार्य घेणार आहोत आणि याच्यात आम्ही लोकांना आवाहन करणार आहोत की तुम्ही जिथे राहता तिथला ॲटलिस्ट 200 मीटर परिसर तुम्ही स्वच्छ करा. या निमित्ताने आपलं शहर स्वच्छ होऊ शकतो आणि हिंदू नववर्षाच्या निमित्ताने शहरातलं स्वच्छता अभियान अजून जोरात आपण करू. 8 तारखेला सोमवारी आपण संध्याकाळी कल्याणचे जे कलाकार आहेत, जे आज राष्ट्रीय स्तरावरती खूप नाव कमवलेलं आहे, असे नचिकेत लेले, डॉक्टर संकेत भोसले, आशिष पाटील, मराठी ॲक्ट्रेस आदिती सारंगधर यांना घेऊन आपण जल्लोष सप्तसुरांचा हा कार्यक्रम कल्याणकरांसाठी करणार आहोत. हा कार्यक्रम फडके मैदानला संध्याकाळी 6 ते 8:30पर्यंत असणार आहे. हा कार्यक्रम सर्वांना फ्री असणार आहे. तर आम्ही सर्वांना आवाहन करू की त्या कार्यक्रमाला हजेरी लावा. 9 तारखेला जो गुढीपाडवा आहे आपला आणि या दिवशी कल्याणला जोडण्यासाठी आणि कल्याणकरांना एकत्र आणण्यासाठी, हिंदू समाजाला एकत्र आणण्यासाठी आपण 3 स्वागत यात्रा आयोजन केलेलं आहे. या स्वागत यात्रेचा जी सुरुवात आहे ते मुरबाड रोडला वैष्णवी मॅटर्निटी हॉस्पिटलच्या इथून होणार आहे आणि ती पारंपरिक पद्धतीने सजानंद चौक, शिवाजी चौक, तिलक चौक आणि मग पारनाका आणि फडके मैदानला तिचा समारोप. त्याच 7 वाजता साई चौक खडकपाडा, विशाल भोईर चौक आदरवाडी इथून 7 वाजता स्वागत यात्रा सुरू होतील आणि ह्या दोन्ही यात्रा फडके मैदानला एकत्र येतील. आणि तिथे आपण 25 वर्ष म्हणजे आपलं रौप्य महोत्सव असल्याकारणाने तिथे 25 फुटी आपण गुढी उभारणार आहोत आणि त्या महागुढीचं पूजन होणार आहे आणि कार्यक्रमाचा समारोप आपण लाडूच्या प्रसादाने करणार आहोत. तर 5000 लाडू आपण तयार केलेले आहेत.
एकूण किती चित्ररथ असतील?
यावर्षी आम्ही स्वागत यात्रेला आपण थीम दिली आहे की शहराची वाटचाल आनंदाकडे, happiness index at the rate of Kalyan city. तर याच्या माध्यमातून आम्ही ज्या गोष्टी शहरातल्या नागरिकांना आनंद देऊ शकतात अशा प्रकारचे चित्ररथ आपण आयोजन केलेलं आहे. त्याच्यात आपण जसं पाठारे नर्सरी आहे ते झाडं लावा झाडे जगवा, मतदान करण्यासाठी लोकांना जनजागृती करण्यासाठी आपण चित्ररथ केलेले आहेत. आपल्या संस्कृतीचं हे करण्यासाठी चित्ररथ ठेवलेले आहेत. जीवनशैली कशी बदलायची त्याच्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या माध्यमातून आपण करतो. आमचं इंडियन मेडिकल असोसिएशन कल्याण यांचं पण एक चित्ररथ असेल की ज्याच्यातून समाजात आरोग्यविषयी जे जनजागरण आणि प्रबोधन करणारे मेसेजेस असतील ते आम्ही त्याच्यातून देणार आहोत. असे 25 चित्ररथ आहेत आपल्याकडे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.